तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी गड किल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथे असलेल्या धर्मवीर गडावर खासदार लंके यांच्यासह कार्यकर्त्यांनी स्वच्छता मोहीम पार पाडली. यावेळी किल्ल्यातील स्वच्छतेसह झाडांना रंगरंगोटी देखील केली. या स्वच्छता मोहिमेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील सहभाग घेतला आणि धर्मवीर गडावर स्वतः झाडू हातात घेऊन स्वच्छता केली. शिवजयंतीपासून गडकोट किल्ल्यांच्या स्वच्छतेची मोहीम सुरू केली असून आता मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू झाला असल्याचं खासदार लंके यांनी म्हटलं आहे. तर खासदार लंके यांनी एक स्तुत्य उपक्रम सुरू केला असून राज्यभरातून शिवप्रेमी आणि कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेत सहभागी होत असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे.
खासदार निलेश लंके यांनी मागच्या शिवजयंतीला एकोणीस तारखेला गडकोट संवर्धनाच्या मोहिमेची घोषणा केली. त्यांनी स्वतः हातात खराटा घेऊन गडकोट किल्ले स्वच्छ झाले पाहिजेत, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे ही भूमिका घेऊन कामाला सुरुवात केली आणि बघता बघता हजारो मावळे आज त्यांच्या या गडकोट संवर्धन करण्याच्या स्वच्छतेच्या मोहिमेत आज सहभागी होत आहेत. Maharashtra तल्या वेगवेगळ्या भागातून हे आमचे मावळे आज या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आज या आजच्या दिवशी या रविवारी त्यांनी बहादूरगड म्हणजेच धर्मवीरगड या गडाच्या संवर्धनासाठी स्वच्छतेची मोहीम हातात घेतलेली आहे आणि आज आपण बघताय शेकडो तरुण आज या मोहिमेत सहभागी आहेत. खासदारांनी देखील सगळी झाडं स्वतः रंगवून काढलेली आहेत. स्वतः खुरपं घेऊन भिंतीवर उगवलेली झाडं तोडण्याचं काम देखील ते स्वतः करतायत. अनेकांनी त्यात सहभाग दाखवलाय, पण त्यांनी पुढाकार घेतला. या धर्मवीर गडाचं सगळ्यात महत्त्व हे आहे, हा जवळपास एकशे दहा एकरात पसरलेला किल्ला आहे. सगळी तटबंदी जवळपास आजही काही प्रमाणात शाबूत आहे, पण मुख्य किल्ला कोसळलेला आहे. पण याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरवर पकडल्या संगमेश संगमेश्वरमध्ये पकडल्यानंतर इथं आणण्यात आलं आणि औरंगजेबाने देखील इथं मुक्काम आपला हलवला, इथं आला आणि औरंगजेबाची आणि छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी भेट ही या ठिकाणी झाली. पहिली भेट आग्र्याला झालेली, त्यानंतर ही दुसरी भेट झाली आणि या ठिकाणी औरंगजेबाने त्याला त्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने काही अटी घातल्या किंवा काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाला तर न देण्याचा बाणेदारपणा छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अनन्वित छळ याच किल्ल्यावर झाला. तो कवी कलशांच्या समोर झाला, कवी कलशांचाही झाला छळ, पण छत्रपती संभाजी महाराजांचा प्रचंड छळ हा औरंगजेबाच्या समोर झाला आणि औरंगजेबाच्या या क्रूर वागणुकीत छत्रपती संभाजी महाराजांनी ठामपणाने स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, पण मराठी राज्याची मान खाली झुकून दिली नाही. हे या धर्मवीर गडाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून हा धर्मवीर गड आज त्यांनी गडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी निवडला. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं. मी त्यांचे आभार मानतो की या मोहिमेत अनेक जण सहभागी झाले, त्यांनी निमंत्रण देऊन आज या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी दिली. Maharashtra.
जबाबदारी न्याय.